वार शनिवार सकाळी सव्वा नऊ वाजताची वेळ. अंबादास साळुंखे वयवर्ष पंचावन्न हे आपली पत्नी कलावती यांच्यासोबत शेतातील पाखरं हाकलण्यासाठी जात होती. सोलापूर जिल्ह्यातील ही घटना आहे. शेतातील बांधाजवळ आले असता पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अंबादास साळुंखे व कलावती साळुंखे वयवर्ष पंचेचाळीस अशी मृतांची नावं असून याबाबत अधिक माहिती अशी की अंबादास नामे शेतकरी हे घरामागील शेतात बाजरीवरील पाखरं हकलण्यासाठी जात होते. शेतात महावितरणच्या तारा तुटून पडल्या होत्या. मात्र तारा तुटल्याचं अंबादास यांच्या लक्षात आलं नाही. शेतात घाईघाईत जात असताना तुटलेल्या तारेचा धक्का अंबादास यांना लागल्याने ते जागेवर मृत्युमुखी पडले. पती अंबादास विजेच्या धक्क्याने तडफडत असताना पत्नी कलावती या त्यांना वाचवण्यासाठी गेल्या. अंबादास यांना तारांपासून बाजूला करण्याचा प्रयत्न त्या करू लागल्या, परंतु त्यांनाही विजेचा जोराचा धक्का बसून त्यांचाही सदर घटनेत मृत्यू झालाय. मयत दाम्पत्याच्या पश्चात मुलगा मुलगी असा परिवार आहे. सदर घटनेप्रकरणी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात महावितरण कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.